जसे की आज संडे आहे, आज आपण आज संडे असल्यामुळे आपण मटण खातो, तर आज आपण मटण आणायला जाणार आहोत चेंबूरमध्ये. फ्रेश आपण मटण आणायला चाललेलो आहोत चेंबूरला. हा बघा, चेंबूरचा ब्रिज आहे. आपण रिक्षाने चाललेलो आहे. तर आता पोहोच दुकानात पोहोचल्यावर बोलूया आपण. बघा, बेस्ट मटन शॉप दुकान आहे चेंबूरमध्ये, तुम्ही बघू शकता. एकदम फ्रेश मटण भेटे इथे. इथूनच आपण मटण घेऊन जाणार आहोत मस्तपैकी. बघा, बघू शकता तुम्ही इथे किचन आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला मी आता भाकरी दाखवतो ज्वारीच्या. हे बघा, ज्वारीच्या भाकरी. मी बायको चपात्या टाकत आहे, भाजी बनत आहे. ठीक आहे, भाजी झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि कमेंट आणि शेअर करा. मी तुमच्यासाठी अजून मटण शिजून घेतलेलं आहे. बघा, मसाला टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त मसाला आलेला. आणि गरम पाणी पण टाकणार आहे मटणामध्ये, म्हणजे ते त्याचा वशीटपणा जाईल. बघा, मस्तपैकी आता याला त-, तेलाची तरी आली आहे, बघू शकता मस्तपैकी लाल झालाय मसाला. आता आपण याच्यामध्ये मटण टाकणार आहे.
बाई कैले मोठं होईल.
अ, टाक, अरे टाक ना.
लय मोठं. थांबा ना.
बघा, आपण आता याच्यात मटण टाकणार आहोत आणि बाकी मटण बिर्याणीला ठेवणार आहोत. बघा, बघू शकता तुम्ही मटण मस्तपैकी तरी आले. आता बनल्यावर आपण मी तुम्हाला दाखवतो. बघा, आता आपण गरम पाणी टाकणार आहोत त्याच्यात. हे बघा, आपण गरम पाणी टाकलं आहे वरतून ते आहे. आता बनल्यावर मी तुम्हाला दाखवेल. ओके, तुम्हाला दाखवतो. थोडी भाजी झालेली आहे, सर्वांचे जेवण झालेले आहे मस्त. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. तुमच्यासाठी मी अजून असेच व्हिडिओ बनवतो.